आदरणीय साहित्यिक रसिकांना मी हर्षा बाबुराव खंडागळे मनपूर्वक नमस्कार करते. आज मी तुम्हाला एक पुस्तक परिचय वाचून दाखवणार आहे. संघर्षाशी सशक्त लढा देणारा कविता संग्रह म्हणजेच सिझर न झालेल्या कविता. माननीय डॉक्टर सुनील श्रीराम पवार सर लिखित सिझर न झालेल्या कविता हा कविता संग्रह वाचला आणि मन अगदी भरून आलं. तोच छोटासा अनुभव कथन करण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रयत्न यासाठी की माननीय डॉक्टर सुनील पवार सरांनी जे लिहिले तेव्हाचा त्यांचा भाव मला समजेल हे पाहिजे तितके सोपे नाही. हा कविता संग्रह माझ्या हातात आल्यावर मुखपृष्ठाला बघून मनात विचार आले की या चित्राचा नेमका अर्थ तरी काय? परंतु संपूर्ण कविता संग्रह वाचल्यावर कळले की माननीय अरविंद शेलार सर यांनी साकारलेले चित्र म्हणजे कवितांशी एकरूप झालेले चित्र आहे. कवितांना अनुसरूनच या चित्राची निर्मिती झाली आहे. माझ्या मते या चित्रामधून विचारांच्या भोवऱ्यात अडकलेली एक व्यक्ती स्वतःच्या दृष्टिकोनातून हे जग बघण्याचा प्रयत्न करीत आहे आणि लेखणीद्वारे काहीतरी सांगण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मानवाच्या मेंदूतून मनात जाणारी भावना हळूहळू बहरत जाताना या चित्रात मला दिसली. त्याचप्रमाणे एकोणनव्वदवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्रीपाल सबनीस सर यांची प्रस्तावना वाचली आणि पुस्तकाचे थोडेफार स्वरूप समजण्यास मदत झाली. कारण पाहिजे तेवढे मला स्वतःला आकलन झाले नाही. शेवटी साहित्यिकांची भाषा समजण्याइतपत मी अजून मोठी झाले नाही, त्यामुळे मला कठीणच गेले. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्य मंत्रालयात सहसचिव असलेले माननीय सिद्धार्थ खरात सरांचा अभिप्राय वाचला. त्यातील सर्वात शेवटच्या परिच्छेदात त्यांनी लिहिले आहे की कविता हा आत्महत्येला पर्याय असतो असे मानणारा हा कवी लौकिकार्थाने स्वतःला अपयशीच मानत असला तरी त्यांच्या कविता मात्र आशयाने गच्च भरलेल्या गर्भश्रीमंत आहेत. सोबतच त्यांनी कुबेराइतकी श्रीमंती माननीय डॉक्टर सुनील पवार सरांच्या काव्यप्रतिभेला दिली आहे हे तितकेच खरे वाटते. त्यानंतर आपल्या मनोगतात माननीय डॉक्टर पवार सर जणू त्यांच्या जीवनाची प्रत्यक्ष कहाणी सांगत असल्याचे जाणवते.